नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर प्रदीप शिंदे माझी स्वरचित कविता निःशब्द आपल्यापुढे सादर करीत आहे. निःशब्द. शब्द रांगू लागले, बागडू लागले, किलकिल्या डोळ्यात शब्द साकारू लागले. शब्द फुलपाखराशी खेळू लागले, रानावना शब्द फिरू लागले. शब्द पक्ष्यांच्या किलबिलाटात, शब्द बरसणाऱ्या पावसाच्या थेंबात, शब्द ढगांच्या कडकडाटात, शब्द वाघाच्या डरकाळीत, शब्द पळणाऱ्या हरणाच्या कळपात, शब्द आकाशात चंद्र सूर्य ताऱ्यात, शब्द डोंगर दऱ्यात, शब्द कोरले दगडात, शब्द रंगांची उधळण पानाफुलात, शब्द लेण्या लेण्यात अद्भुत सम्यक ज्ञान कोरलेले, बुद्ध खरे शब्द जगभर फिरे. शब्द बुद्धांचे जगात शांतीचे वारे, शब्द आजही विहारात अन लेण्यात, मुक्त जंगल दऱ्याखोऱ्यात, विहार दिसतात शहरात नगरात, शब्द लपविले सोने चांदीच्या लेपात. बुद्ध शब्द भारताचा श्वास, अशोकाच्या चौऱ्याऐंशी हजार विहारात, बुद्ध शब्द मंदिरात. लोक बुद्धांच्या शब्दांना पूजतात, सर्वच संतांच्या वाणीत बुद्धच बोलतात. बुद्ध शब्द अजरामर, अतिक्रमण झाले बुद्ध शब्दांवर, संत मारले, शब्द बुडविले, बुद्ध शब्द बदलवले, तुकाराम नामदेव चोखा शब्दांचे संत. बुद्धांचे शब्द जोपासले, बुद्धालाच जग शरण गेले. जातक कथांवर अनेक शब्द रचले, काहींनी थोतांड शब्द भारतात रुजविले. आंबेडकरांनी बुद्ध शब्द पुनर्जीवित केले. आजकाल शब्दांची नशा, शब्द सभ्यपणा सोडतात, शब्द बेताल होतात, शब्दांना नशा. काही शब्द कठोर होतात, काही शब्द आंधळ्या प्रेमात, काही शब्द विरहाने रडतात, शब्द भावनिक होतात, शब्द आक्रोश करतात. शब्दांची मैफिल जमते, शब्द नाचू लागतात, शब्द आनंद देतात, शब्द रंगतदार, शब्दांचा संगीत सोहळा, शब्दच गीत गातात, शब्द मधुर गोडवा, शब्दात दृष्टी सृष्टी, शब्द सगुण निर्गुण, शब्द व्यक्त अव्यक्त, शब्दातच जीवन मरण. शब्दांची मर्यादा सुटते, शब्दांचा धूर निघतो, शब्द डोळ्यात चुरचुरतात, शब्दांचाही तोल जातो, शब्द लालबुंद निखारे क्रांतीची बात करतात.
शब्द आग लावतात, जाळपोळ होते, शब्दांची पुन्हा राख होते, राख कपाळावर लावतात. शब्दांचे झेंडे चौका चौकात, शब्दांचे अस्त्र शस्त्र होतात. शब्दामुळे रक्तपात देशात देशात. शब्द जहिरीले विष, क्षणात माणसं मरतात, क्षणात माणसं मरतात. शब्दांना व्यसन, शब्द अश्लील होतात, शब्द खोटे बोलतात, शब्दांचे आश्वासन मिळतात, प्रधानाच्या मुखात घुसतात. शब्दांमुळे सत्ता मिळते, शब्द डोक्यात शिरतात, शब्द मेंदू कुरतडतात, शब्द अधिराज्य गाजवतात, शब्दांचे शासन येते, शब्द भ्रष्टाचार करतात, शब्द देश नासवतात, समाज नासतो, देश दुर्बल बनतो. बुद्ध शब्द आठवतात, जगाला शब्द संदेश देतात. युद्ध नको, बुद्ध हवे, शब्दच सांगतात. शब्द गुलामीत अडकतात, शब्दामुळे अंधश्रद्धा, शब्दामुळे रोगराई फैलावते. रोग धार्मिक कट्टरतेचा, ताप संप्रदाय द्वेषाचा, उच्च रक्तदाब लव जिहादचा, कॅन्सर जातीयतेचा, रोग्यालाही रोग, वैद्यालाही रोग, शब्दांचा देश रोगाने जर्जर. आज विपश्यनाची गरज, शांतता शब्द औषध जगास. खोटे किती दिवस चालणार, सम्यक शब्दच जगास वाचवणार. शब्दांची जालीम लस बुद्धांच्या उपदेशात, शिवरायांच्या स्वराज्यात, तुकारामांच्या अभंगात, कबीरांच्या दोह्यात, फुलेंच्या सत्यशोधकीय विचारात, शाहूंच्या समतावादी धोरणात, आंबेडकरांच्या प्रज्ञेत, गाडगे महाराजांच्या कार्यात, अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यात. थोतांड शब्दांना सुधारकांचा विरोध. पाखंडी खोटे शब्द पसरवतात, वेशधारी शब्दांचे खेळ खेळतात, भोळे जीव भोळे जीव शब्द जाळ्यात अडकतात, ढोंगी शब्दांचा भंडारा उधळतात, ढोंगी शब्दांचा भंडारा उधळतात, सामान्य जन शब्दांच्या गुलामीत फसतात. सर्व रोग लसीचे संशोधक डॉक्टर आंबेडकर. संविधानात सारेच उपाय अजरामर, अनेक रोगांवर शब्दांचीच लस. संविधान लस टोचून घ्यावी सारे जन, संविधान लस टोचून घ्यावी सारे जन. शब्दांच्या नद्या वाहतात, शब्दांचे सुंदर झरे वाहतात, ओढे नाले गावात वस्तीत, शब्दांच्या गटारीही तुडुंब भरतात. शब्दांचा पाऊस धो धो पडतो, सारीच घाण वाहून जाते. पुरात ढोंगी खोटे शब्द वाहून जातात, शब्द स्वच्छ होऊ लागतात, शब्दांचा पाऊस थांबतो. पुन्हा शब्दांच्या गटारी वाहू लागतात, शाब्दिक किडे गटारीत वाढतात, शब्दच वातावरण दूषित करतात.
लहान सहान शब्द शाळेत खेळतात. शब्द एकमेकांना शिवतात. शब्द एकमेकांच्या डब्यात जेवतात. लहान शब्द निष्पाप असतात. शब्दात प्रेमाचा मायेचा ओलावा. शब्द मोठे होतात. शब्दांचे संदर्भ अर्थ बदलतात. शब्दही स्वार्थी होऊ लागतात. आपला परका शब्दात भेदाभेद. एकाच भाषेतील शब्दात मतभेद. शब्दांच्या तलवारी उपसतात. शब्द एकमेकांवर वार करतात. शब्दांचे वारूळ, वारुळात लहान लहान घरं. शब्दांच्या मुंग्या भरमसाठ. शब्द शब्द रांगेत अविरतपणे शब्द आपल्याच कामात. नागोबाची त्यावर नजर. शब्द क्रांती करतात. शब्दांच्या एकतेत ताकद. शब्द स्व अस्तित्व टिकवतात. शब्दच करतात दुष्टांचा संहार. शब्दामुळेच कल्याणकारी संविधान. सम्यक शब्दच संविधान. टिकून आहे मानवतेचे विहार. जरी इथे खऱ्या शब्दावर होते अतिक्रमण. स्वर्ग नरक शब्दात लोक फसतात. स्वर्ग नरक शब्दात लोक फसतात. काल्पनिक शब्दांचे मानव मानवावर आक्रमण. शब्दच मानवतेचे दुश्मन असतात. शब्द मेंदूच्या नसा नसात शिरतात. शब्दांचे कुंभाड अधिराज्य गाजवतात. शब्दांची मनुवादी व्यवस्था खऱ्या शब्दांचा इतिहास फाडतात. दगडातील सत्य शब्दांना तोडतात. दगडातील सत्य शब्दांना तोडतात. खोट्या शब्दांचे भवन उभारतात. खोटी कथा कवने रचतात. शब्दांचा बाजार भरवतात. शब्दांचाही ते धंदा करतात. शब्द निर्मळ स्वतंत्र असतात. बुद्धांचे शब्द स्नेहाचा मळा. चिखलात शब्दांचे कमळ फुलतात. कधी डोंगरात जमिनीत सापडतात. बुद्धांचे शब्द शांती देतात. शब्दांच्या जातींचा ग्रंथ मनुस्मृतीत शब्द उच्च नीच शब्दांचे अधःपतन. मनूचे शब्द जाळले भारतात. समता बंधुता न्यायाचे शब्द. शब्द मानवतावादी संविधानात. शब्द मानवतावादी संविधानात. शब्दांचा झाला गौरव जगात. शब्द शिकू लागले, शब्द बोलू लागले, शब्द गाऊ लागले. शब्दांची प्रगती झाली. शब्द उन्नत प्रगल्भ झाले. राज्या राज्यातील शब्द भेटले. विचार संस्कृतीचे शब्द एकवटले. बोलीतील शब्द सुद्धा लिहू लागले. अंधारात शब्द दडलेले तयास स्वातंत्र्य प्राप्त झाले. शब्दांनी केला विद्रोह. शब्द लावारस झाला उद्रेक. नव्हते शब्दांना घरटे, नव्हते शब्दांना कपडे. शब्द राना वनात नागडे. शब्दांचे शिल्पकार आंबेडकर. शब्दच केले मुक्त. शब्दांना मिळाला सन्मान. आज शब्दांवर अतिक्रमण.
शब्दांचे स्वातंत्र्य धोक्यात. शब्दांच्या उच्च प्रस्थापित जाती मनुचेच शब्द छलकपट करतात. सामान्य शब्दांचे स्वातंत्र्य हिरावतात. सामान्य शब्दांचे स्वातंत्र्य हिरावतात. शब्दांचे अनेक रंग. शब्द काळे, पांढरे, निळे, केसरी, हिरवे. शब्दांचे रंग एकमेकात मिसळतात. अभिजात शब्द नाट्यगृहात, गरीब शब्द शेतात खुरपतात, प्रस्थापित शब्द महालात, साधे शब्द झोपडीत राहतात. शब्द आजही सत्ता गाजवतात. भांडवली शब्द श्रीमंत, शब्द काही श्रमजामदार. देशात प्रस्थापित शब्द सत्तेत, शब्द लाचार होतात. शब्द प्रस्थापितांचे गोडवे गातात. शब्दांच्या जाती विखुरतात, शब्दांच्या जाती भांडतात. शब्द गुलाम होतात, मनुवाद्यांची चाकरी करतात, मनुवाद्यांची चाकरी करतात. शब्दांनी बंड करावे, शब्दांनी अस्तित्वासाठी लढावे, शब्दांनी ढाल तलवार व्हावे, प्रस्थापित शब्दांवर वार करावे, शब्दांचे तीर कामठे, शब्दांनी जंगलातून बाहेर पडावे, मनुवादी शब्दांना घायाळ करावे, विषमतावादी शब्द जमिनीत गाडावे. जहरी मनुचे शब्द भांडार वाढले, जहरी मनुचे शब्द भंडार वाढले, बहु शब्दांनी मशाल होऊन ते जाळावे. समतावादी शब्दांनी एक व्हावे, शब्दांनी सत्य शोधक होऊन लढावे. संसदेत सम्यक शब्दांनी घुसावे, संसदेत सम्यक शब्दांनी घुसावे, स्वर्ग नरक शब्दांना बाहेर फेकावे. तथागतांचे शब्द संसदेवर कोरावे, संविधानावर शब्दांनी प्रेम करावे. तथागतांचे शब्द संसदेवर कोरावे, संविधानावर शब्दांनी प्रेम करावे. शब्दांनी आधुनिक बनावे, संगणकात जाऊन समृद्ध व्हावे. शब्दांनी शांततेच्या मार्गाने जावे. फुले, शाहू, आंबेडकर यांना वंदन करावे. महामानवांनी शब्दांना प्रकाशमान केले. शब्दच भाकर झाले. शब्द शिकून खाऊ लागले. शब्दावर स्वार होऊन फिरू लागले. हिंदी, मराठी, इंग्रजी सारे शब्द शब्द एकमेकांचे मित्र झाले. शब्दांचे जग एक झाले. शब्दांचे मळे फुलले, शब्दांचे तळे भरले, शब्दांनी सारेच जग सुधारले. शब्दांचे अणुबॉम्ब झाले. शब्द दहशतवादी बनले. शब्दांचे युद्ध होऊ लागले. शब्दांनी रक्तपात घडवून आणले. शब्दांनी काठ्या घेतल्या. शब्दांच्या संघटना निघाल्या. शब्द कट्टरवादी झाले. शब्दांच्या घोषणा निनादल्या. शब्द ओरडू लागले. शब्द आव्हान करू लागले. शब्द अमानुष झाले. शब्दांच्या वेगवेगळ्या इमारती, शब्दांचे भोंगे वाजू लागले. शब्दांच्या घंटा वाजू लागल्या. शब्दांचे झेंडे चौकात चौकात फिरले.
शब्द अशांत द्वेषाने भरलेले शब्द काही चतुर निघाले. शब्द काही चतुर निघाले. सामान्य शब्दांच्या भांडणात चतुर शब्दांनी सिंहासन हासिल केले. चतुर शब्दांनी सिंहासन हासिल केले. जगात शब्द मानवात रुजले. जगात सारे शब्द मानवात रुजले. प्राणी मात्र निसर्गात रमले. शब्दाविना ते एकरूप झाले. जगणे मरणे नैसर्गिक जाणले. बाकी सारे संदर्भ शून्य झाले. शब्दांचे पिंपळ झाड बहरले. शब्दांचे बोधिवृक्ष. शब्द वैश्विक झाले. शब्द ध्यान करू लागले. शब्द दुःखमुक्त वेदनामुक्त झाले. शब्द आपले अस्तित्व विसरले. शब्द श्वासात विरले. शब्द ध्यानात गडले. मनात फक्त श्वास उच्छ्वास. अत्तदीप भव. प्रज्ञाशील करुणामय शब्द. प्रज्ञाशील करुणामय शब्द. मानवता शब्दाने जगास तारले. सिद्धार्थ ध्यानास बसले, बुद्धत्व प्राप्त झाले. सिद्धार्थ ध्यानास बसले, बुद्धत्व प्राप्त झाले. परम शांतता, परम शांतता. शब्द निशब्द झाले. शब्द निशब्द झाले. धन्यवाद.